आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी आहे. राष्ट्रवादी आणि शिवसेना आमदार अपात्रतेबाबत आज सुप्रीम कोर्टात याबाबतची सुनावणी होणार आहे. राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटानं दाखल केली होती. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या समोर आज दोन्ही पक्षाच्या याचिकांवर स्वतंत्रपणे सुनावणी घेण्यात येईल. सर्वोच्च न्यायालयानं यापूर्वी झालेल्या सुनावणीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रकरणात अजित पवार यांच्या गटाला नोटीस दिलेली होती. त्यामुळे सुनावणीत अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांनी नोटीसला उत्तर दिलं आहे का ते पाहावं लागणार आहे. ही सुनावणी दिल्लीमध्ये होत असताना उद्धव ठाकरे देखील दिल्लीतच आहेत. ठाकरे इंडिया आघाडीच्या नेत्यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आज दुपारपर्यंत पोहोचणार आहेत. अधिक माहिती घेऊयात. रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रामराजे, अतिशय महत्त्वाची अशी ही सुनावणी आहे. अपात्रता प्रकरणावरती सगळ्यांचे डोळे लागून राहिलेले आहेत. नेमकं आज काय घडणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. काय अपडेट्स?
बिलकुल, ही सुनावणी नेमकी किती वाजता असणार आहे हे 10:30 कळणार आहे, कारण त्याच्या अगोदर टॅक्सच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये एक महत्वाची सुनावणी आहे आणि ती सुनावणी झाल्यानंतरच या दोन सुनावण्या होणार आहेत. आजची तारीख देण्यात आलेली आहे. राष्ट्रवादी आणि त्याचबरोबर शिवसेना या दोघांनाही, जे दोन पक्ष झालेले आहेत, अजित पवार गट आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे गट, या चौघांनाही पक्षकारांना नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि आपापलं म्हणणं मांडण्याची वेळ देण्यात आला होता. त्यानुसार या चौघांनी आपापलं म्हणणं जे आहे ते मांडलेलं आहे कोर्टाकडे प्रतिज्ञापत्राद्वारे आणि आता सुनावणी होणार आहे. महत्वाचा मुद्दा हाच आहे की अजित पवार गटाने सुद्धा हे सांगितलेलं आहे की सुनावणी जी आहे अपात्र आमदारांच्या संदर्भामध्ये आहे आणि त्यामुळं जेव्हा विधानसभेचे अध्यक्ष अशा प्रकारे निकाल देतात, निर्णय देतात, त्यांच्या विरोधामध्ये जर जायचं असेल, अपील करायचं असेल तर ते हायकोर्टामध्ये करावं लागतं, थेट सुप्रीम कोर्टामध्ये येण्याची आवश्यकता नाही. हाच मुद्दा जो आहे, हाच धागा धरलेला आहे. त्यामुळे आज हे स्पष्ट होणार आहे की सुनावणी जी आहे अपात्र आमदारांच्या संदर्भामध्ये ती हायकोर्टामध्ये होणार की सुप्रीम कोर्टामध्ये होणार आणि त्यानुसारच आजचा युक्तिवाद सुद्धा होणार आहे. त्यामुळे हे दोन्ही प्रकरणं टॅग केलेली नाहीयेत, परंतु एका पाठोपाठ एक ही प्रकरणे घेतली जाणार आहेत. त्यामुळे पाहावं लागेल की सुप्रीम कोर्टामध्ये महत्वाचा मुद्दा की आज सुनावणी होते का, कारण टॅक्सचं प्रकरण आहे, त्यामुळे ते संपल्यानंतर सुनावणी होणार आहे. त्यामुळे आज सुनावणी होते का हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, जर सुनावणी झाली तर मग कोर्ट काय म्हणतंय, हायकोर्टामध्ये केस चालवावी का सुप्रीम कोर्टामध्ये केस चालवावी हे स्पष्ट होणार आहे.
नक्कीच, म्हणजे ही नेमकी केस जी आहे ती कुठे चालणार हे आज स्पष्ट होऊ शकेल. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राम. आपण बघतोय की आज महत्त्वाचा निर्णय होणार आहे. राहुल नार्वेकर यांच्या निर्णयावरती अर्थातच सुप्रीम कोर्ट आज काय म्हणतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आणि बातमी.